ganapati हे महाराष्ट्राचं लाडकं दैवत आहे आणि त्यामुळे ganeshotsav हा सण सगळेच जण त्याची आतुरतेने वाट बघत असतात. आणि माझंही तसंच आहे की ganeshotsav हा अत्यंत माझा आवडता असा सण आहे. तर माझ्या काकांकडे आमच्या घरातला प्रमुख ganapati असतो. तर दरवर्षी मग आम्ही तिथे जमतो आणि या निमित्ताने सगळेजण तिथे एकत्र जमतात, गाठीभेटी होतात. मोदक तर सगळ्यांचा आकर्षणाचा विषय असतोच ऑफकोर्स. आणि गणपतीला नमस्कार करणं आणि त्यानिमित्ताने सगळ्यांनी एकत्र भेटणं, जेवणं, तर हे सगळं या निमित्ताने घडतं. आणि ॲक्च्युली लहानपणापासूनच हे सगळं मी खूप एन्जॉय करत आलेलो आहे. अजून एक म्हणजे माझ्या मामाकडेही ganapati जो असतो, तर लहानपणची माझी अनेक वर्षांच्या आठवणी अशा आहेत की अनंत चतुर्दशीच्या दिवशी आम्ही सगळे मामाकडे जमायचो, कारण त्याचं घर त्यावेळी खुद्द लक्ष्मी रोडवर होतं. आणि अनंत चतुर्दशीच्या दिवशी तिथे जमून सगळ्यांनी एकत्र मिरवणूक बघायची, हा आमचा एक मोठा कार्यक्रम असायचा सगळ्यांचा. आणि सगळे आम्ही मावस भाऊ, मामे भाऊ सगळे असे आम्ही तिथे जमायचो. दिवसभर पाणीपुरी म्हणा, असं काहीतरी काहीतरी पदार्थ होत असायचे. नंतर रात्री जेवणं झाली की मग त्याच्यानंतर सुद्धा ganapati बघणं चालूच असायचं, कारण ती मिरवणूक रात्रभर चाललेली असते. आणि <clears throat> मग रात्री जमून मग कधी रात्री अपरात्री उठून चेस खेळायचं, कॅरम खेळायचं, असं आमचं बरंच काय काय मजा मजा चालायची. आणि मग मानाचा ganapati आला की मग सगळे परत अगदी अगदी झोपलेले असले तासभर तरी सुद्धा सगळे उठून परत गॅलरीत जमायचे, मानाचे ganapati जेव्हा पहाटे येतात त्यावेळी. तर अशा खूप लहानपणच्या आठवणी चांगल्या चांगल्या गणेशोत्सवाच्या आहेत. सध्या कधी क्वचित असं होतं की गणपतीच्या दिवशीच कार्यक्रम असतो किंवा कुठे बाहेरगावी जावं लागतं. असं जर कधी क्वचित झालं तर मी फक्त हे सगळं मिस करतो कधी कधी. पण अदरवाईज इथे असलो तर मात्र गणपतीला जाणं हे प्रामुख्याने करतो. आणि काही दगडू हलवाई, मंडई असे जे प्रमुख आकर्षणाचे ganapati असतात, ganapati मंडळ, तिकडे जायचा प्रयत्न करतो बघण्यासाठी. तर गणेशोत्सवाला आम्ही घरातले सगळेच, म्हणजे माझी पत्नी दीपाली, आशुतोष माझा मुलगा, तर त्यालाही गणपतीचं खूप आहे. तर आम्ही आवर्जून अजूनही काकाच्या घरी जातो प्रत्येक गणपतीला. कधी क्वचित असं होतं की कधी त्याच दिवशी प्रोग्राम असेल किंवा मी बाहेरगावी असेन तर क्वचित जमत नाही जायला, त्यावेळी त्याची रुखरुख लागते. परंतु इथे असेन तेव्हा मात्र आवर्जून आम्ही सगळेजण जातो. आणि मग पुण्यातले जे काही प्रमुख ganapati प्रसिद्ध आहेत, दगडू हलवाई ganapati किंवा मंडईचा ganapati, तर ते बघायलाही आम्ही जातो बरेच वेळा. आणखीन एक लक्षात राहिलेली अशी एक आठवण म्हणजे लहानपणी माझा सारसबागेच्या ganapati समोर कार्यक्रम झाला होता आणि तो एक तिथे गाणं हे खूप वेगळा अनुभव होता आणि त्या प्रसन्न वातावरणात गाणं. आणि नंतर जेव्हा मी गुरुजींच्याकडे, पंडित भीमसेनजींकडे शिकत होतो तर योगायोगाने त्यांचीही एक मैफल सारसबागेच्याच ganapati पुढे होती. आणि मी नुकताच त्यांच्या तंबोऱ्याला बसायला सुरुवात केली होती. तर त्या प्रोग्रॅमला त्यांनी मला परत मागे बसायला सांगितलं तंबोऱ्याला आणि त्यामुळे तो एक खूप खूप असा आनंदाचा क्षण होता माझ्यासाठी की गुरुजींच्या मागे तानपुऱ्यावर बसणं आणि त्या पवित्र जागेत, आणि त्याचबरोबर माझे लहानपणी जो कार्यक्रम झाला होता त्याच्याही आठवणी त्यामुळे जाग्या झाल्या. तर असा तो एक खूप लक्षात राहिलेली ती आठवण आहे. आणि परत अशा बऱ्याच पंडितजींच्या मैफलीसुद्धा आठवतात की जे बीजी शिर्के म्हणून पुण्यातले होते तर त्यांच्या घरी गणेशोत्सवाचे कार्यक्रम दरवर्षी पंडितजींचा गाण्याचा कार्यक्रम व्हायचा, अशी परंपरा होती. तर त्यापैकी सुद्धा 2-3 कार्यक्रमांना गेलो होतो आणि त्या ज्या मैफली रंगत त्याची मजा काही औरच होती.